नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी सचिन कापुरे आणि आज आपण आलेलो आहोत इंदूरमधल्या अतिप्रसिद्ध अशा राजवाडा या ठिकाणी. इंदूर हे शहर अतिशय स्वच्छ म्हणून त्याला पुरस्कार मिळालेला आहे व आता आपण जात आहोत राजवाडा पॅलेसकडे. त्या अगोदर आपण बघू लालबाग पॅलेस, होळकरांच्या श्रीमंतीचं प्रतीक असलेला हा लालबाग. लंडनच्या बकिंगहम पॅलेसची ही प्रतिकृती असं म्हणायला हरकत नाही.
नमस्कार मित्रांनो, मी सचिन कापुरे. आज आपण आलो आहोत अहिल्यादेवी होळकर यांच्या इंदोर येथील पॅलेसमध्ये. अत्यंत सुंदर असा हा पॅलेस आहे. आपण बघू शकता हे नक्षीकाम व ह्या पॅलेसचं काम अत्यंत सुंदर नक्षीकाम व मोठा हॉल इथे आहे. इथे डायनिंग टेबल पण आहे, एम्बॅसी हॉल पण आहे.
होळकर राजघराण्याने हा लालबाग पॅलेस बांधला होता.
खूप भव्य असं बांधकाम इथे केलेलं आहे. अहिल्यादेवी होळकरांचे वंशज इथे राहत होते. इंदोरमधील हा खूपच मस्त पॅलेस आहे.
होळकर कुटुंब 1978पर्यंत या राजवाड्यात राहिले. 76 एकर जागेत हा राजवाडा पसरलेला आहे. या टोटल 45 खोल्यांच्या वाड्यांचे बांधकाम 3 टप्प्यात झाले आहे. इटालियन शैलीमध्ये हे बांधकाम झालेले आहे. हा राजवाडा शक्तिशाली मराठा होळकर राजवंशांचा एक महेल म्हणजे घर होता. 1886मध्ये तुकोजीराव होळकर द्वितीय यांनी हा वाडा बांधला. त्यांचे पुत्र शिवाजीराव होळकर यांनी तो बांधणे सुरूच ठेवले आणि 1926मध्ये त्यांचे नातू तुकोजीराव होळकर तिसरे यांनी त्याचा आणखी विस्तार केला. 1978मध्ये तुकोजीराव होळकर तिसरे यांच्या मृत्यूनंतर त्यांची तिसरी पत्नी एक अमेरिकन, तिचे नाव शर्मिष्ठा देवी होते. ती शर्मिष्ठा देवी त्यावेळी या राजवाड्याच्या बाहेर पडली आणि त्यानंतर पहिल्या मजल्याचा बराचसा भाग आगीत नष्ट झाला.
मित्रांनो, ही जी पॉलिश बघत आहेत आपण, ही ओरिजिनल सोन्याची पॉलिश इथे दिलेली आहे.
नंतर 1880च्या दशकात राजवाड्याची दुरवस्था होऊ लागली.
होलकर महाराजा तुकोजीराव तृतीय द्वारा इस कक्ष को बिलियर्ड्स कक्ष बनाया गया. यह कक्ष महोगनी की लकड़ी से निर्मित विशाल टेबल, बोर्ड एवं फर्नीचर से सुसज्जित है. भिंती पर टंगा हुआ फ्रेम युक्त विशाल तैलचित्र महाराजा तुकोजीराव तृतीय इस कक्ष की शोभा में द्विगुणित वृद्धि करता है.
त्यावेळी शिकार करण्याची प्रथा होती व या 13 फूट लांब या अशा मोठ्या वाघाची शिकार यशवंतराव होळकर यांनी केली होती. लंडनमधील बकिंगम पॅलेस यासारखी याची बांधणी केलेली आहे. या राजवाड्यात अनेक शयनकक्ष आहेत, दिवाणखाने आहेत, ग्रंथालय, नृत्यकक्ष आहेत. दिवाणखान्यात आणि महत्त्वाच्या खोल्यांमध्ये पर्शियन गालिचे आहेत. सर्व महालात आतल्या बाजूंनी इटालियन मार्बलचा वापर मोठ्या प्रमाणात करण्यात आला आहे.
भिंतीवर
सोन्याची कारागिरी देखील केलेली आहे. दिवाणखान्याचं छत अतिशय मोठं, आकर्षक आणि श्रीमंत थाटाचं आहे. छतावर ग्रीको रोमन संस्कृतीच्या अनेक देवतांचं अतिशय सुंदर चित्रण केलेलं आहे. संपूर्ण महालात अनेक ठिकाणी छतांवर किंवा भिंतींवर आकर्षक चित्र विस्तारलेली आहेत व याचे चित्रकार सुद्धा ग्रीसवरून आल्याची माहिती उपलब्ध आहे. ही चित्र खास या महालासाठीच तयार करण्यात आली आहेत. यांच्या प्रतिकृती जगात कुठेही उपलब्ध नाहीत. या पायऱ्यांची रेलिंग, खोल्यांमध्ये असणाऱ्या खुर्च्या, लाकडी मेज याची निर्मिती युरोपातच केली गेली असून तिथून हे सर्व लाकडी साहित्य इंदूरमध्ये आणण्यात आले. लालबाग या महालाच्या मागच्या बाजूला एक मोठी नदी वाहते. नदीच्या दुसऱ्या बाजूला शाही स्वयंपाकघर होतं. चुलीच्या धुरानं महालाला कोणत्याही प्रकारचं नुकसान होऊ नये या उद्देशाने हे किचन दूरवर बांधल्या गेलं होतं. महाल आणि स्वयंपाकघर एका मोठ्या भुयारानं जोडलेलं होतं आणि तळघरातून जेवण पहिल्या दुसऱ्या मजल्यावर आणण्यासाठी विद्युत लिफ्टची स्थापना करण्यात आली होती. 19व्या शतकाच्या मानानं हे एक आश्चर्य म्हणावं लागेल आणि होळकरांच्या राजेशाही थाटाचं प्रतीक म्हणून याकडे पाहावं लागेल.
महालाच्या आतील
मौल्यवान वस्तूंची निर्मिती करण्याची जबाबदारी दोन कंपन्यांकडे देण्यात आली होती.
आतल्या शिल्पांना पॅनेल ब्रॉन्झपासून तयार करण्यात आलेल्या वस्तू, आतली चित्र, दगडी वस्तू आणि लाकडी फर्निचरचं काम मार्टिन अँड कंपनी चेल्डहम यांच्याकडे देण्यात आलं. इंदूरच्या राजवाडा चौकापासून अवघ्या 3 किलोमीटरवर हे मोठं वैभव प्रस्थापित आहे. 18व्या शतकात महाराष्ट्रानं साऱ्या भारताचा राज्यकारभार हाकला. इंदूर, उज्जैन, बडोदा यासारख्या ठिकाणी अतिशय भव्य आणि अतिशय सौंदर्यशाली वास्तू मराठा सरदारांनी उभारल्या. म्हणूनच एकदा तरी हे सर्व काही प्रत्यक्षात भेटून याला अनुभवायला हवं, याचं दर्शन घ्यायला हवं. पानिपत या लढाईतलं अत्यंत महत्त्वाचं सरदार घराणं, ज्या घराण्यानं 100-125 वर्ष उत्तर हिंदुस्थानाचा कारभार चालवला आणि भारतभर स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली, ते म्हणजे सरदार होळकर घराणं आणि हाच त्यांचा राजवाडा. आता आपण बघत आहोत होळकर गॅलरी. या गॅलरीमध्ये आपण बघू शकताय अहिल्यादेवी होळकरांच्या घरातील काही मौल्यवान वस्तू त्या संग्रहित करून ठेवलेल्या आहेत व त्यांची मूर्ती, त्यांच्या घरात अनेक गोष्टी इथे दाखवलेल्या आहेत. हे काही कन्स्ट्रक्शन करता वेळीचे व्हिडिओ, हे त्यांच्या वेळच्या काही पेंटिंग्स.
फोटो.
पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी बऱ्याच नद्यांवर घाट बांधले, त्यापैकी काही घाटांचेही इथे उल्लेख केलेले आहेत.
त्यांनी
त्यांच्या वंशातील लोकांसाठी काही छत्र्या पण काढलेल्या आहेत, त्या छत्र्यांचाही इथे उल्लेख आहे. हे महादेवांचे मंदिर सुरुवातीलाच लागते. हे त्यांचं आसन इथे ठेवलेलं आहे. हे संपूर्ण सागवानी खांबाचं स्ट्रक्चर आपल्याला दिसत आहे व हे शिवजीचं सुरुवातीलाच मंदिर इथे आहे.
व हे गणेशाची मूर्ती.
जय मल्हार म्हणून सर्वत्र त्यांचा उल्लेख केला जातो.
नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत इंदोरमध्ये आणि आता हे अहिल्यादेवी होळकर यांचा एक इथे मोठा राजवाड्यासारखा आहे, परंतु हे त्यांचं कुलदैवत होतं. हे त्यांचं कुलदैवत म्हणून इथं आहे. आणि काही काळाआधी हा जो राजवाडा आहे पूर्ण, हा पूर्ण जाळलेला होता. याला काही खर्च करून पुन्हा याचे खांब व याला पुन्हा पहिलं स्वरूप प्राप्त करून दिलंय. तसंच आपलं शिवाजी महाराजांचाही व्हावं अशी आमची इच्छा आहे. धन्यवाद.
हे स्ट्रक्चर सागवानांचं पूर्ण जाळलेलं होतं इंग्रजांनी, परंतु त्याला आता रिस्ट्रक्चर केलं, पूर्ण खांब नवीन लावले. तसंही आपल्या रायगडाचं व्हावं असं आम्हाला वाटते.
या चित्रामध्ये
अहिल्यादेवी होळकरांची वंशावळ दिसते, त्यांचे सर्व नातलग यामध्ये दाखवलेले आहेत. आणि हे बघू शकताय मोठं स्ट्रक्चर सागवानी खांबांचं पुन्हा तयार केलेलं आहे. हे त्यांचं राजचिन्ह आहे. सर्व जुना इतिहास इथे दाखवलेला आहे, सर्व लोकांना कळावा हा इतिहास असं दाखवलेला आहे. हे अहिल्यादेवींचे कुलदैवत इथे आपण बघत आहोत.
अहिल्यादेवी होळकरांनी भारतभर ज्या मंदिराचे इथे जीर्णोद्धार केले त्या सर्व मंदिराची यादी इथे लावलेली आहे. अहिल्यादेवी होळकर घोड्यावर बसलेल्या इथे दाखवलेल्या आहेत. त्यांच्या या सत्कार्यामुळे त्यांना पुण्यश्लोक असं म्हणण्यात येते. असा हा सुंदर इंदोरचा राजमहल जो इंदोरच्या प्रमुख स्थळांमध्ये आपल्याला बघायला मिळतो. खरंच पुण्यश्लोक अहिल्यादेवींचे कार्य खूप महान आहे. म्हणूनच म्हणतात, स्वतंत्र रक्षण्या आपुले ही वीर रणरागिणी झाली, ही गोरगरिबांची माय माऊली, थोर अहिल्या जन्मा आली. धन्यवाद. मी सचिन कापुरे, लोणार.